रिक्षा चालक मित्रांनो नमस्कार फार दिवसांनी तुमचे एकट्याशी बोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय तुम्हाला पण माहिती आहे आता महाराष्ट्रभर आपल्या संघटनेचं काम चालू असल्यामुळे हिंदीमध्ये बोलण्याशिवाय पर्याय राहिला नाही पण असं वाटतं की तुमच्यापर्यंत आवाज पोचत नाहीये काय अत्यंत गांभीर्या घेण्याचा विषय लाईटली घेऊ नका आणि जर का बाईक टॅक्सी सुरू झाली तर मला पुन्हा सांगू नका फक्त कॅबवाल्यांचा हा लढा नाही कॅब बरोबर रिक्षाचा पण लढा आहे ओला उबेर रॅपिडो फक्त कॅबचे पैसे चोरत नाही तुमचे पण चोरते हे खरं आहे की कॅबवाल्यांचे शंभर रुपये चोरते, वी चोरते।, चोरते था था। तर वीस रुपये चोरते पण चोरते तर खरंय पण तेवढाच दुसरा पण मुद्दा आहे की बाईक टॅक्सी सुरू झाली तर कॅबवाल्यांचा एखादा बोट फ्रॅक्चर होईल रिक्षावाल्याचा अख्खत तगडो फ्रॅक्चर होईल ह्याचा आपण अनुभव मागच्या वेळेस घेतलाय कॅबचा कस्टमर हा रिक्षाचा बाईक टॅक्सीचा कस्टमर हा कॅबचा कस्टमर नाही आहे हा रिक्षाचा कस्टमर आहे आणि जर का उद्या बाईक टॅक्सी सुरू झाली तर तुमचा नव्वद टक्के कस्टमर तिकडे पळत पळत जाणार आहे तर रिक्षाचालकांनी लाईटली घेऊ नका नंतर पुन्हा ही संधी नाही एकदा जर का बांध सुटला तर मी सुद्धा थांबवू शकणार नाही जी अभूतपूर्व एकी कॅब चालक संपूर्ण महाराष्ट्रात आहेत ती रिक्षा चालकांना पण दाखवणं तेवढंच गरजेचं आहे आज दुपारी तीन वाजल्यानंतर संपूर्ण पुण्यातल्या रिक्षा तर बंद करण्यासाठी आपले कार्यकर्ते रस्त्यावरती उतरतीलच पण मुंबई आणि नागपूरमध्ये सुद्धा रिक्षा बंद होणं तेवढंच गरजेचं आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही या दोन तीन दिवसांमध्ये जर का आपला निर्णय मार्गी लागला नाही तर पुन्हा ही संधी नाही हे तुम्हाला जाणतं आपण विषय हातामध्ये घेतला तर त्यात कॉम्प्रोमाइज करत नाही हे पण तुम्हाला माहिती आहे त्यामुळं प्रत्येकाने तेवढ्याच ताकदीने रस्त्यावरती उतरणं गरजेचं आहे रिक्षा बंद करणं गरजेचं आहे कॅब बंद म्हणून दोन रुपयाचा जास्त धंदावर असेल तर तुम्हाला आठवडा भरपूर पोडणार नाही हे तुम्हाला पण माहिती आहे ही लढाई हरलो तर नुकसान लाखो रुपयांचं होणार आहे हे तुम्हाला पण माहिती आहे त्यामुळं काही मूर्ख बालेश बुद्धीसारखे तुम्हाला काही सांगत असेल तर त्यांच्यावर लक्ष देऊ नका ज्या ताकदीने बाईक टॅक्सी विरोधात पूर्वी आपण लढा केला होता त्याच ताकदीनं तो आत्ता करण्याचं आत्ता करणं अत्यंत गरजेचं आहे काही मूर्ख लोक कॅब चालकांना पण म्हणतात की बघा रिक्षावाले एवढे कमवतात रिक्षावाले काही इल्लाही कमवत नाहीये कंपन्या कम हुशार आहेत त्यांना माहिती आहे की रिक्षावाच्या तोंडाला पण रक्त लागू लागलं ला, ला, तर नंतर ते आपल्या अंगोवर येतील तर याच शंका नाही की रिक्षावाले कॅब बंद असेल तर दोन पैसे जास्त कमवतील याच शंका नाही की कॅ रिक्षा बंद ते कॅबवाले दोन रुपये जास्त कमवतील पण यात सुद्धा शंका नाही की जर का सगळ्यांनी एकत्रपणे आंदोलन केलं तर या कंपन्यांच्या कानाखाली आपण जोरात आवाज काढू शकतो त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे रिक्षाचालकांना सुद्धा की मोठ्या संख्येने आजपासून तुम्ही या बंदमध्ये सहभागी व्हायचे पुढे सकाळी दहा वाजता मी आझाद मैदानला उपोषणाला बसणार आहे हा आपला शेवटचा आणि अंतिम मजबूत प्रयत्न असेल जर का हा फेल झाला तर नंतर हात चोळत बसल्याशिवाय हातावर तो हात ठेवण्याशिवाय रडत बसण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही मग फायनान्सवाले आल्यावरती रडण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही गाडी जर पासिंग करायला पैसे नसतील तर अडण्याशी आपल्याला पर्याय नाही त्यामुळं हीच वेळे ही संधी एकत्र व्हा आणि हा जो लढा चालला आहे हा लढा राज्यव्यापी देशव्यापी पातळीवरती याच्या सगळ्यांनी याच्यामधनं मोटिवेशन घेतलं पाहिजे इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे असं काम करा आणि आपण हा लढा यशस्वी करूया धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र